Ahmednagar शहरात तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीत हरवलेले आणि चोरी गेलेले अकरा लाख पस्तीस हजारांचे चाळीस विविध कंपन्यांचे मोबाईल तोफखाना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे हस्तगत करून मूळ मालकांना परत केले आहेत.
सध्याच्या काळात मोबाईल ही प्रत्येक नागरिकांची मूलभूत गरज झाली आहे. त्यातूनच गुन्ह्याचा तपास असो वा सामाजिक बांधिलकी जपणारे तपास या विविध उपक्रमाने तोफखाना पोलिसांनी आपल्या कर्तृत्वातून नागरिकांच्या मनात आदराचे स्थान निर्माण केले आहे. असे असतानाच तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीत विविध ठिकाणाहून नागरिकांचे चोरी गेलेले आणि हरवलेले तब्बल अकरा लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे चाळीस विविध कंपनींचे मोबाईल तांत्रिक विश्लेषण करून त्यांच्या मूळ मालकांना पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी परत केले आहे. त्यामुळे नागरिकांनी पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना समक्ष भेटून त्यांच्या कामाचे कौतुक करून तोफखाना पोलीस स्टेशनचे विशेष आभार मानले. यावेळी तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी आपले मोबाईल काळजीपूर्वक वापरावे, तसेच रस्त्यावर सापडलेला मोबाईल किंवा चोरीचा मोबाईल विकत घेऊ नये. मोबाईल हरवल्यास किंवा चोरी गेल्यास तात्काळ तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. N T V news Marathi, Ahmednagar.